लोकशाहीची हत्या थांबवण्यासाठी शाहू महाराजांचा विचार संसदेत पोहोचवणे गरजेचे, रोहित पाटील. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शाहू छत्रपती यांच्या समर्थनार्थ गारगोटी येथे विराट सभा संपन्न. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व राजकारणाला योग्य दिशा दाखवण्यासाठी शाहू महाराजांना संसदेत पाठवा, सतेज पाटील. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री शाहू छत्रपती यांच्या समर्थनार्थ गारगोटी येथे विराट सभा संपन्न झाली. यावेळी सभेचे प्रमुख रोहित पाटील बोलताना म्हणाले, आज जे देशात व महाराष्ट्रात राजकारण चाललंय ते फक्त सुडाचे आहे. या देशात गोरगरीब जनता महागाईच्या ओझ्याखाली भरडत चालली आहे. या ठिकाणी देशातील कोणताही घटक सुखी व समाधानी नाही. हे सर्व थांबवायचे असेल तर छत्रपती शाहू महाराजांसारखे विचार संसदेत पाठवणे महत्त्वाचे आहे. गारगोटीची ही सभा पाहता छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित आहे, हे कोणत्याही ज्योतिषाला विचारण्याची गरज नाही. यावेळी सतेज पाटील बोलताना म्हणाले, काँग्रेसचा जाहीरनामा वाचाल तर गोरगरीब व सामान्य जनतेला डोळ्यासमोर धरून त्यांच्या हिताचा व त्यांच्या जीवनात समृद्धी आणण्यासाठी हा जाहीरनामा महत्त्वाचा ठरणार आहे. आमदार सतेज पाटील पुढे बोलताना म्हणाले, भुदरगड तालुक्यातून मोठे मताधिक्य मिळणार. मी पंचवीस वर्ष गारगोटीमध्ये येत आहे, पण आजची गर्दी फार काही सांगून जाते. ही विजयाची नांदीच आहे. गारगोटी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार असल्याचे त्यांनी नमूद केले. या विराट सभेत छत्रपती शाहू महाराज यांनी मार्गदर्शन केले व आपण सभेच्या माध्यमातून दिलेल्या आशीर्वादाची परतफेड छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करून करीन असे आश्वासन दिले.
की आपण सर्व काही जे आपण आपलं कामकाज करतोय, कार्य करतोय, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून स्फूर्ती घेऊनच.
यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विजय देवणे, उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, शरद पवार गट जिल्हा कार्याध्यक्ष संतोष मेंगाणे, सौ भारती पवार यांनी मनोगते व्यक्त केली.
बेंटेक्सच आहे ते. म्हणतोय मी सोनं आहे, पितळ झालंय. यांचं म्हणणं आहे ते पितळ झालं.
यावेळी माजी आमदार दिनकरराव जाधव, जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील, बिद्री संचालक सत्यजित जाधव, तालुका अध्यक्ष शामराव देसाई, माजी बाजार समिती संचालक सचिन घोरपडे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जाधव, कॉम्रेड सम्राट मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य R V Desai, P S Kamble, M R Gurav, Sambhaji brigade जिल्हा अध्यक्ष मानसिंग देसाई, स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष मायकल डिसोजा, प्रदेश सचिव समाजवादी पार्टी शिवाजी परुळेकर, गोकुळ माजी संचालक दिनकरराव कांबळे यासह भुदरगड तालुक्यातील विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय मी तर पितळाची दुसरी हवा घेऊन जाईल ती.
सहयाद्री Liveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.